नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे सेंद्रिय खत. सेंद्रिय खत हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, पण शेतकरी बऱ्यापैकी सगळं त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. सेंद्रिय खत म्हणजे नक्की काय? तर सेंद्रिय खत म्हणजे झाडं असतील किंवा प्राणी त्यांच्यापासून जे वेस्ट तयार होतं त्याला आपण सेंद्रिय खत साध्या भाषेत म्हणतो. मग हे सेंद्रिय खत जमिनीला देणं का महत्त्वाचं आहे? तर सेंद्रिय खत जर जमिनीतून कमी झालं तर जमीन कठीण होणे, P H P H maintain राहणे असे प्रमाण होतात. मग सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे? तर त्याच्यासाठी सेंद्रिय खते वापरणं गरजेचं आहे आपल्याला. मग सेंद्रिय खतांमध्ये भरपूर प्रकार येतात. मग त्याच्यामध्ये येतं येतं बल्की मॅन्युअर येतं, आपण त्याला मोठ्या प्रमाणात खतं देतो असे म्हणतो, आणि दुसरं म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड येतं. मग बल्कीमध्ये बल्की म्हणजे मोठ्या प्रमाणात आपण कोणती कोणती सेंद्रिय खतं देऊ शकतो? तर पहिली गोष्ट म्हणजे आहे शेणखत, म्हणजे गायीपासून मिळतं आपल्याला, गाई म्हशींपासून मिळतं ते शेणखत. दुसरी गोष्ट म्हणजे लेंडी खत, लेंडी खत आपल्याला शेळी मेंढ्यांपासून मिळतं. तिसरं येतं त्याच्यामध्ये पोल्ट्री मॅन्युअर. आणि आत्ताच्या नवीन काळात किंवा आपण बऱ्यापैकी आता सर्व शेतकरी शे शेणखताचे किंवा लेंडी खताचे भाव वाढल्यामुळे आपण प्रेसमेड म्हणजे कारखान्याची मळी वापरतो. बागेची जी राख राहते शेवट, तर ती राख म्हणजे शेणखत आहे, कोंबडी खत आहे, आपलं प्रेसमेड म्हणजे मळी आहे, राख आहे आणि लेंडी खत आहे. हे पाच जर दिला आपण शेताला तर एक शेणखताचं जर प्रमाण गेलं तर दहा ते पंधरा टन एकरी शेणखत गेलं पाहिजे. एक मागच्या जर काळामध्ये आपण बघायला गेलो एक सात ते आठ वर्षामध्ये तर शेणखत वगैरे चांगलं तयार होत होतं, प्रत्येकाच्या घरी गु गुरं वगैरे होती, त्याच्यामुळे शेणखताचं प्रमाण होतं. पण अलीकडच्या काळामध्ये शेणखत कमी झाल्यामुळे आपण त्या प्रमाणात किंवा त्या पटीमध्ये शेतीला वापरत नाही. मग एक दोन वर्षातून एकदा टाकणे असं प्रमाण केल्यामुळे काय होतंय, जमीन कठीण येते किंवा जी मायक्रो ऑर्गॅनिझम आपण म्हणतो, जीवाणूंची वाढ आपल्या जमिनीतील किंवा गांडुळांची संख्या ही कमी होत चाललेली आहे. मग याच्यामुळे काय होते, उत्पादन वाढीवर परिणाम होतोय आणि जमिनीची सुपीकता पूर्ण कमी होते. सुपीकता कमी झाल्यामुळे ओव्हरऑल जर बघायला गेलं तर उत्पादन त्या पटीत कमी येतंय. मग आपण काय करतोय, रासायनिक खतांचा जास्त वापर करतोय. रासायनिक खतं जे कधी काम करतात, जेव्हा तुमच्या मातीमध्ये जेव्हा सेंद्रिय घटक असतात तेव्हा आपली रासायनिक खते काम करतात. हे त्या ठिकाणी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मग कॉन्सन्ट्रेटेडमध्ये कुठली सेंद्रिय खतं येतात तर त्याच्यामध्ये येतंय आपलं जे मेलेल्या जनावरांचे अवशेष असतात, मग त्याच्यामध्ये ब्लड मिल येतंय, बोन मिल येतंय, फिश मिल येतंय. असं जर वापरलं तर ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी ब्लड मिल, फिश मिल आणि बोन मिलमध्ये बऱ्यापैकी नायट्रोजनचं प्रमाण जास्त असतं.
अजून याच्यात जर बघायला गेलं तर एक पेंडी येतात. मग ते बघायला गेलं तर निंबोळी पेंडी येते, महुआ, करंज, एरंड अशा चार प्रकारच्या पेंडी येतात. याचा जरी आपण वापर केला लागणीच्या वेळेस असेल, बेसळ डोसामध्ये असेल किंवा जर फळपिकं असतील तर जेव्हा आपली छाटणी झाल्यानंतर आपण बेसळ डोस भरतो, शेणखत असेल किंवा लेंडी खतासोबत, त्याच्यासोबत जरी याचं प्रमाण वापरलं तरी चालेल. याच्यामध्ये जर निंबोळी पेंडीचं जर बघायला गेलं तर निंबोळी पेंड दोन प्रकारे काम करते. निंबोळी पेंड एक कीटकनाशक म्हणून काम करत असते आणि दुसरं खत म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे मॅन्युअर म्हणून काम करत असते. मग याच्यामध्ये अजून कोणता प्रकार येतो तर हिरवळीची खतं येतात. आता हिरवळीची खतांमध्ये कोणतं येईल तर लेगुमिनस जी फॅमिली असते म्हणजे आपण त्याला त्याच्यामध्ये सनहेम्प येतंय आपलं, ताग, धेंचा, त्याच्यानंतर मूग बीन येतंय किंवा चवळी, ही सगळं त्याच्यामध्ये येऊ शकते. मग याचं जर समजा जूनमध्ये काय करतात बरेच जण मूग किंवा चवळीची लागण केलेली असते, मग याच्यानंतर ते झाल्यानंतर जरी ते आपण जमिनीमध्ये गाडलं तरी त्याच्यातून आपलं सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते. आणि आत्ता उन्हाळ्यामध्ये ज्यांच्याकडे जमीन मोकळी असेल किंवा जे आत्ता समजा ऊस तुटून गेलेला असेल आणि त्याच्यानंतर आडसालीसाठी जर आपण तयार करत असू तर एक ताग आणि त्यांच्याचं पीक घेतलं तर एक बऱ्यापैकी सेंद्रिय कर्ब आपलं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढण्यास मदत त्या ठिकाणी होते. मग याच्यासाठी काय करायला लागेल तर तुम्हाला एक पंचवीस किलो बियाणं किंवा बी लागेल आपलं तागाचं किंवा त्यांच्याचं. हे एकरामध्ये जर टाकलं तुम्ही तर ते एक प पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये हा गाडण्यासाठी येतो. मग हा गाडायचा कधी असतो, जेव्हा आपल्या ताग किंवा त्यांच्याला जेव्हा पन्नास टक्के फ्लावरिंग जेव्हा आलेली असते, जेव्हा पिवळी फुलं दिसायला लागतात पन्नास टक्के आपल्या क्षेत्रामध्ये, तेव्हा ते गाडण्या गाडण्यास योग्य होतं. मग हे गाडण्याचे कोणकोणते प्रकार आहेत तर तुम्ही ती रोटरीच्या साह्यानं गाडू शकता आणि नंतर आपली नांगराची पलटी देऊ शकता किंवा मल्चर असते जे आपण पाचटकुटी करतो त्याचे मल्चरनं जरी तुम्ही आधी मल्चिंग करून घेतलं आणि जमिनीवर हातरून नंतर नांगराच्या पलटीने सुद्धा गाडू शकता. असे याचे विविध प्रकार आहेत. पण ही सेंद्रिय कर्ब सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी सेंद्रिय खतं देणं फार गरजेचं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये बघायला गेलं तर सेंद्रिय खतांचं प्रमाण खूप कमी प्रमाणात झाले. याच्यामध्ये अजून सेंद्रिय खत म्हणून एक येतं की गांडूळ खत. आता गांडूळ खत जर बघायला गेलं तर हे बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या ज्यांच्याकडं पाच एकर, चार एकर, पाच एकर यांच्याकडे क्षेत्र आहे त्यांच्याकडे एक एका एक तरी कमीत कमी बेड असणं गांडुळाचा गांडूळ खताचा घरी गरजेचं आहे. तर याच्यातून काय होईल, आपल्याला दोन ते अडीच महिन्याला एक एक टन आपल्याला गांडूळ खत मिळेल. आणि ते गांडूळ खत जर आपण आपल्या फळपीक असतील, कुणाचं डाळिंब असेल, पेरू असेल, संत्री, मोसंबी, केळी, पपई किंवा ऊसामध्ये जरी आपण बेसळ डोसासोबत रासायनिक खतामध्ये रासायनिक खतं जर आपण गांडूळ खतामध्ये मिक्स करून जरी दिली तरी त्याची इफिशियन्सी किंवा त्याची उपलब्धता जास्त प्रमाणात होते डायरेक्ट फेकण्यापेक्षा. तर सेंद्रिय पदार्थ वापरणे एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जर इथून पुढे जर आपण कमी वापरले किंवा आत्ता जसे वापरतो तसं जर वापरत गेलो तर जमिनीचा सेंद्रिय कर्ब खूप म्हणजे खूप खालच्या स्तराला जाऊ शकतो. जर मागच्या तुम्ही एक सात ते पाच ते सहा वर्षामध्ये जर बघायला गेलं तर सेंद्रिय कर्ब जमिनीचा झिरो पॉईंट आठ ते एक टक्का होता. आत्ताच्या काळात जर तुम्ही बघायला गेला तर एक झिरो पॉईंट दोन ते झिरो पॉईंट तीन टक्के आहे. क्वचित कुणाचा तरी एक झिरो पॉईंट चार ते पाच टक्के असेल, पण बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर झिरो पॉईंट दोन ते झिरो पॉईंट तीन टक्के सेंद्रिय कर्ब आहे. सेंद्रिय कर्ब जर कमी झाला तर आपली जमीन नापीक हो नापीक होण्याच्या मार्गावर आहे आणि उत्पादन येणार नाही. उत्पादन काय येणार नाही तरी जमीनच आपली सुपीक नाही. त्या प्रकारे जे गांडूळ लागतात किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम त्याची वाढच ते त्या ठिकाणी होत नाही, त्यांची सायकल ब्रेक होते. त्याच्यामुळं आपल्याला सेंद्रिय खतं वापरणे फार महत्त्वाचे आहे आणि ते तुम्ही वापरा. तसेच AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजवरती जाऊन फॉलो करा. धन्यवाद.